अजून कुठला
<clears throat> मगाशी तुम्ही म्हटलं की तुम्ही या सगळ्यांना मंत्री, आमदार, खासदार यांना तुमच्या दृष्टीने ते क्लायंट आहेत. तर हे जे क्लायंट आहेत यांचे सगळ्यांचे खाजगी कारखाने पण आहेत आणि मूलतः हे सहकारी साखर कारखानदार आहेत. तर हे सगळे या एका अर्थानं राजकारणी म्हणजे खट्याळ सगळे कारखानदार आहेत. खट्याळ या अर्थानं की काही करून कारखाना चालवायचा आणि मग त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या करायच्या, अशा स्वरूपाचे सगळे साधारण लोक असतात. सगळे याच पद्धतीचे असतात असं मला म्हणायचं नाही आहे, पण असे काही अनुभव आपल्याला काही सांगता येतील आणि त्यांना कसं टॅकल केलं आपण?
नाही. एक तर मी सगळ्या साखर फॅक्टरीने व्हिजिट दिली, अनेक साखर फॅक्टरीने व्हिजिट दिली आणि मी काही तत्व पा पाळली गेल्या सात वर्षात आणि मी ते त्यांना सांगितली.
बरं.
मी एकाही साखर कारखान्याच्या मोळी टाकायच्या कार्यक्रमाला गेलो नाही आणि जाणार नाही.
अनेक ठिकाणी तुम्हाला बोलावलं असेल खरं तर.
आणि प्रत्येक वेळी प्रत्येक मोळी टाकणं म्हणजे काय, पूर पूर्वी काय होतं तर मला माहीत नाही, पण मी जात नाही आणि जाणार पण नाही. आणि मी त्यांना सांगितलं तुमच्या कुठल्याही सभा समारंभाला मी येणार नाही, कारण त्या त्याच्या पाठीमागे रिझनही सांग सांगितलं की तुम्ही एखादं तिथं मला एक प्रेझेंट दिलं, ते पॅक असतं, घरी येऊन आल्यानंतर मी बघितलं त्यामध्ये चांदीची मूर्ती निघाली, तर माझ्यावर ते खूप प्रेशर येतं आणि मला ते सवय नाही आहे, त्यामुळे मी येणार नाही कुठल्या कार्यक्रमाला.
बरोबर.
कारण पारदर्शीपणा ठेवायचा असेल तर मी कुठल्या कार्यक्रमाला गेलो, एका कारखान्याला नाही म्हणालं, एकाला हो म्हणालं, असं नको, म्हणून मी कुठल्या कारखान्याला जात नाही. मी सगळ्यांना व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर माझं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पण एक लेक्चर झालं खूप मोठं, आणि या सगळ्यांना मी सांगितलं की नेमकं तुमचं चुकतंय कुठं. त्यावेळी बाळासाहेब पाटील सहकार मंत्री होते, शरद पवारांनी मला तिथं लेक्चर द्यायला सा सांगितलं आणि मी संपूर्ण या फॅक्टरींचा स्टडी केल्यानंतर त्यांचं नेमकं चुकतंय कुठं कुठं हे संपूर्ण पी पी टी प्रेझेंटेशन तयार केलं आणि मग त्याच्यावर उपाय काय याचं पण मी पी पी टी प्रेझेंटेशन तयार केलं. आणि मग सगळ्या कारखान्यांच्या एम डीला मी वाशींना बोलवतो, सगळ्या कारखान्यांच्या एम डींना. वाशीला माझं मोठं ट्रेनिंग सेंटर आहे आणि तिथं प्रत्येक मुद्द्यावर मी डिस्कस केलं. एकतर मी असं बघितलं की या सगळ्या लोकांना, बहुतांश लोकांना आर्थिक शिस्त नाही,
बरं.
ज्याला मी फिनान्शियल डिसिप्लिन म्हणतो, ती अजिबातच दिसत नाही. त्यामुळे अनेक वेळेला त्यांच्या वर्किंग फंड्समधून डायव्हर्जन झालेलं दिसलं आम्हाला, की राजकारणाकडं अस असेल, अजून कुठल्या दुसऱ्या उद्योगाला असेल, ते वर्किंग फंड्स डायव्हर्ट होताना मला दिसले. नंतर बऱ्याच गोष्टी आज दिसल्या की चुकीच्या पद्धतीनं जे साखर क्षेत्रातले जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे एफ आर पी जास्त दे देणं, दुसऱ्याचा ऊस पळवणं, मग आपले स हे करण्याकरता हे एफ आर पी जास्त दिलं त्याचा ऊस आपण पळवलं तो साखर कारखाना अडचणीत घेत घेतो, दर एकदम जास्त देणं, त्यामुळं लोकं त्यांच्याकडं ऊस टाकतात, अशी काही चुकीच्या प्रथा आहेत.
ते मी सगळ्या बघितल्या, त्याच्यावरून कसं नुकसान होतं आणि सगळ्या लोकांना मी पटवून द्यायला सुरुवात केली की तुमचं एकट्याचं भलं होत असताना तुम्ही सेक्टरचं पण भलं बघितलं पाहिजे.
बरोबर.
त्यात मी बघत गेलो की साखर कारखाने एक सहकारी तत्वावरचे जर चालले नाहीत, अडचणीत आले, त्याची मी विक्री काढली तर ते प्रायव्हेट सेक्टरवाले विकत घेतात आणि त्याने प्रायव्हेट सेक्टरवाल्यांनी विकत घेतल्यानंतर ते उत्कृष्ट चालतात. म्हटलं सहकार क्षेत्रामधले कारखाने उत्कृष्ट चालत नाहीत, मग प्रायव्हेट सेक्टरमधले चा चालतात, नेमकं काय गणित आहे तो पण मी अभ्यास केला. यांचा प्रोफेशनलिझमचा अभाव कसा आहे, मग ते नेमकं अनेक चुका त्यांच्या मी दाखवल्या. बॅलन्स शीटमधल्या चुका असतील, ते वर्किंग फंड्स कसं करतात, काय करतात. अनेक वेळेला लोन घेताना काही लोकं तर शंभर टक्के लोन घेतात, मग ते प्राईज वाढवून असेल, काही असेल, सप्लायरला किंमत वाढवून सांगायची, मग ते आतनं कॅश रूट करायची आणि हंड्रेड पर्सेंट लोन कॉन्ट्रीब्युशन त्या त्यांचं काहीच नाही. त्यामुळं नेमकं त्यांच्या रिपेमेंटवर खूप बोजा येत यायचं. आणि मी त्यांना एकच सांगितलं, माझं रिपेमेंटचं जी थेरी आहे ती कर्जाची परतफेड ही उत्पन्नातूनच झाली पाहिजे.
बरं
मी पठाण नाही की तुमची कारखाना ताब्यात घ्या, बंद करा, विका, असलं घाण काम मी करणार नाही. तुम्हाला मी उत्पन्नक्षम बनवतो आणि त्या उत्पन्नातूनच मी माझी रिकव्हरी काढून घेतो. आणि तो विचार त्यांना पटला सगळ्यांना. मग मी काय केलं, जेवढे कारखाने डिफॉल्टर पूर्वीचे खूप जुने जुने ते मी जप्त केल्यानंतर त्याची विक्री केली नाही. मी मी ते सहकारी तत्वावरती भाड्याने दिले आणि सहकारी साखर कारखान्यांनाच भाड्याने दिले.
बरोबर चालवायला. बरोबर
म्हणजे प्रायव्हेटने जरी घेतला तरी त्या त्यांनी तो सहकारी साखर कारखाना म्हणूनच चालवायचा, कारण मी सहकारी साखर कारखान्याचं कॉन्स्टिट्यूशन बदलत नाही आहे. त्यामुळं स सहकारला मी मला असं आढळलं, मी जर प्राय नुसतं पैशाच्या मागं लागून प्रायव्हेट सेक्टरने जास्त बोली बोलली म्हणून मी त्यांना दिलं तर सहकाराचं खच्चीकरण नकळत केल्याचं माझ्यावर पाप पाप लागतो मला. कारण का मी मी आनंद नकळत का हो होईना मी सहकार कमी करतो आहे. मग मी निर्णय घेतला की हे भाड्याने द्यायची, म्हणजे सहकारी तत्व टिकलं.
सर, ते कारखाने भाड्याने देतात, म्हणजे सुरुवातीला घर आपण ते विकत होतो आणि मग त्याच्यात काही गोष्टी घडल्यानंतर आपण धोरण धोरण बदललं आणि आपण ते चालवायला देतो.
ते मी बंद केलं, भाड्याने द्यायला लागलो.
तर चालवायला देताना आपण काही क्रायटेरिया लावला का, ज्याला देतो त्याची क्षमता आणि हे सगळं त्याचे काही क्रायटेरिया, क्षमता तपासतो का आपण?
हां, नाही आम्ही काय केलं, ज्याला चालवायला देतात त्या निकष, आमचे टेंडर असतो, टेंडरमध्ये आम्ही खूप निकष केले की सतत पाच वर्षाचा नफा पाहिजे, त्याला त्या क्षेत्रातला अनुभव पाहिजे, त्याचं नेटवर्थ पॉझिटिव्ह पाय पाहिजे, त्याचं एन डी आर पॉझिटिव्ह पाहिजे आणि एकंदरीतच त्यांनी कारखाना पाच वर्ष नफ्यात चा चालवून व्यवस्थित तो चालला पाहिजे, त्याची क्रेडिबिलिटी. आणि आम्ही त्याच्याकडं बॉन्ड, दुसऱ्या बँकेची, नॅशनल बँकेची गॅरंटी वगैरे असं करून मग बीड बीड फ्लोट कर करतो आणि ते बीडमध्ये समोरासमोरच बोली बोलली जाते, त्याचं शूटिंग होतं, रेकॉर्डिंग होत होत होतं. त्यामुळे माल प्रॅक्टिसेस होत नाही की बाबा एकच चार बिडरचे पैसे एक जण भरतो वगैरे असं काय होत नाही.
एक एकच माणूस आलेला आहे. ओके.
पैशाचा सोर्स कुठनं आला, काय आला, हे संघ सगळं आम्ही रेकॉर्ड करतो. आणि अशा प्रकारे जो मॅक्झिमम बिडर आहे त्याला आम्ही देतो आणि त्याचं रेट व्यवस्थित येतं. त्यामुळे दोन गोष्टी होतात साहेब. एक तर त्या भागातल्या शेतकऱ्यांना साखर कारखाना ऊस गाळप करायला उपलब्ध होतो, त्यामुळे तर साखर गाळप करण्याकरता मग शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं.
उपलब्ध.
दुसरं, त्या भागातला उद्योगधंदे सुरू होतात, तरुणांना नोकऱ्या मिळतात आणि त्या भागातली इकॉनॉमी, अर्थव्यवस्था हळूहळू थोडीशी मजबूत व्हायला.
बरं. पण थोडक्यात काय, तुम्ही फक्त मॅनेजमेंट बदललेलं असतं, लोकांच्या दृष्टीनं कारखाना सुरू असतो,
हां, कारखाना तोच असतो. त्यामुळं एकंदरीतच अर्थव्यवस्था त्या भागातली, त्या खेडेगावची आसपासली ही सुधारायला लाग लागते.
सुधारतो.
प्रायव्हेटमध्ये तसं होताना दिसत नाही. प्रायव्हेटमध्ये मनमानी खूप असते. कोणाला त्या भागात, इथं कसं लोकल लोकांनाच कामाला ठेवलं जातं. त्यामुळं मला हे बरंच असे मी बदल के केले आणि सगळ्या लोकांनी ऐकले. एक बदल मी इतका उत्कृष्ट केला की सांगायचं कसं लोकांना हे करा. माझं वय ते एकदम दिग्गज लोकं आणि त्या दिग्गज लोकांपुढं आपण त्यांच्या चुका दाखवणं, हे करणं, त्यापेक्षा मी काय केलं, माझ्याकडे एक रेटिंग पद्धत केली, A B C D rating केलं आणि मार्क्स दिले त्याला.
बर.
आणि त्या मार्क्समध्ये मी शंभरपैकी मार्क्स दिले. त्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन असेल तर मायनस पाच, आणि असं करून मी ते मार्किंग सिस्टीम साखर महासंघाला पाठवली. साखर महासंघाने ती ताऊन सोलाकून ॲप्रूव्ड केली केली. मी सगळ्या साखर कारखान्यांना पाठवली, ही मला पद्धत करायची आहे, तुम्ही यात काही सुधारणा चूक असेल तर मला सांगा. मी सगळ्यांची बोलून मी एक ती रेटिंगची पद्धत केली.
ओके.
त्यामुळे जो ए रेट ए ग्रे ग्रेडला असेल त्याला नऊ टक्के व्याजदर लावतो मी, जो बीला असेल त्याला साडेनऊ लाव लावतो, अकरा लावतो, साडे अकरा लावतो.
ओके. ओके.
त्यामुळे त्यांचं जे फायनान्सिंग असतं ते पाचशे कोटी, आठशे कोटी, तीनशे कोटी, दोनशे कोटी असं करोडोच्या घरात असतं. त्यांना एक टक्क्याचा फरक म्हटला तरी लाखो रुपयाचा फरक पडतो. मग मी त्यांना सांगितलं. मग पहिल्या वर्षी माझ्याकडं फक्त असे दोनच कारखाने होते की जे रेटिंग मॉडेलमध्ये सुस्थितीत बसले. नंतर हळूहळू त्याची संख्या पंधरा, सोळा, अठरा वाढा लागली, कारण लोकांनी ते ते अंमलात आणायचं ठरवलं क्या की बाबा मला यात यायचं आहे, आणि मग त्यानुसार तो काटेकोर वागायला लागतो.
प्रत्येकजण त्यात यायचा प्रयत्न करायला लागला की बाबा व्याज कमी. Yes yes.
म्हणजे डायव्हर्सिफिकेशन करत नाही, बरोबर पत्रकं वेळच्या वेळी दाखल करणं, बॅलन्स शीट वेळच्या वेळी करणं, त्याचं ऑडिट कर कर करणं, कॅश जास्त रिटेन होत आहे. म्हणजे मी अनेक निकष केलेत. एक सहा पाणी माझं क्रेडिट रेटिंग आहे. आणि ते तपासायला माझ्याकडे एक सी ए एक मुलगी आहे आणि दोन सी ए आहेत आमच्याकडं. एक संदीप चव्हाण म्हणून आहे आणि ते शेट्टी मॅडम म्हणून आहे. त्यांना त्या कारखान्याचे पण सी ए येतात.
ओके.
आम्ही त्यांना बोलवतो, या रेटिंगमध्ये असं, या रेटिंगमध्ये असं, तुम्ही दोघांनी डिस्कस करायचं. आणि ते का कारखान्याला मान्य झालं तरच आम्ही तो पुढं जातो. कारखान्याला मान्य करण्याशिवाय गत्यंतर नाही, का तर ते नियमावली लिहिलेलीच आहे ना. त्यामुळे अशा प्रकारे त्यांना हळूहळू आर्थिक शिस्त लागायला लागली.
कारखान्यांना. आणि मला पण असा चांगला कारखाना कमी इंटरेस्ट रेट द्यायला काहीच हरकत नाही, कारण का एन पी ए होत नाही, तो शिस्तबद्ध असतो.
बरोबर.
म्हणजे बारा टक्के व्याज लावून त्यातलं पन्नास टक्के कारखाने थकीत असतील तर मला मिळतात आठ टक्के. त्यापेक्षा अशा चांगल्या कार कारखाने नऊ टक्के देऊन जर वसुली सं शंभर टक्के होत असेल तर शेवट मला ते परवडणारच आहे. त्यामुळे आर्थिक शिस्त लावायचं काम केलं. त्यांच्याकरता मी अनेक क्लासेस सुरू केले. एक का कारखान्यांच्या एम डींना मी जिल्हा बँकांच्या एम डींना प्रशिक्षण दे देतो.
बरं.
त्यामुळं माझं जे एक शिखर बँक म्हणून जे माझं स्थान आहे, मी या सगळ्यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. पालकत्व पालक या नात्याने मी त्यांना अवेअरनेस देणं, प्रत्येक गोष्टीचं नाबार्डकडून आलेल्या प्रत्येक गोष्टीचं त्यांच्यापर्यंत पेनिट्रेट कर करणं हे अत्यंत चांगल्या पद्धतीने कर करत असल्यामुळं आज हे शक्य झालं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.